जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगुकाना ठाकूर विद्यालयाच्या इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक विभागातर्फे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाचे औचित्य साधून शुक्रवारी रंगभरण स्पर्धेचे तालुकास्तरीय आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटक प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य राहुल घरत उपस्थित होते. या स्पर्धेसाठी पनवेल तालुक्यातील तब्बल पंचेचाळीस शाळांनी सहभाग घेतला असून चिमुकले बालकलाकार आपल्या नाजूक हाताने दिलेले चित्रात मोठ्या लगबगीने रंगभरण करत होते. या स्पर्धेचे परीक्षण जे के आर्ट कॉलेजच्या शिक्षिका श्रद्धा धनावडे यांनी अगदी चोख पाहिले आणि विजेते क्रमांक घोषित केले. या स्पर्धेत प्रबळ मुकेश सिंग या शांतिनिकेतन विद्यालयातील विद्यार्थ्याने प्रथम क्रमांक, आराध्या दिनेश गुप्ता या सिकेटी विद्यालय इंग्रजी माध्यम पूर्व प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनीने द्वितीय क्रमांक, तसेच सान्वी विठ्ठल साबळे या चांगुकाना ठाकूर विद्यालय मराठी माध्यमाच्या विद्यार्थिनीने तृतीय क्रमांक पटकावला. दरम्यान प्रमुख पाहुणे राहुल घरत यांनी विजेत्यांचे कौतुक करत उपस्थित शाळांचे शिक्षक आणि पालकांचे विशेष आभार मानले. या स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी राहुल घरत, परीक्षक श्रद्धा धनावडे, पालक शिक्षक संघाच्या प्रतिनिधी शर्वरी पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पर्यवेक्षिका नीरजा अधुरी, पर्यवेक्षिका वैशाली पारधी उपस्थित होत्या.